हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे? चला तर चाललंय सकाळ सकाळ
बंद पडले.
गोधड्या धुयचं, ब्लँकेट.
आज हाय पप्पाला टाइम.
हो
टाइम नाही जायचं.
जायचंय घर हाय तर एवढ्या. मोटर चालू केली बापूंनी, तिकडं ते घेतलं पाणी.
तेवढं चापटून घ्यायचं का आधी? हं?
उचलून पलीकडे टाक. कट कर.
अयो. दमाने किती
काय आता तूच म्हणले गोदड आपटा
काय भूत शिरलं का तुमच्या अंगात?
भूत म्हणजे काय समज माणसासारखंच आहे का?
माणसासारखं जरासा
हे कसं आपटा असं आपटतात. तू म्हणले धरके धरके आप धरके आप, मग मी कसं
हम्म.
स्लो स्लो जरासा, इतकं फास्ट नाही.
हा
हं. जास्त करू नका बरं का, जरा
तू आता स्लो म्हणते. हा कसं
मीडियम. हा
<laughs> आता मला होणारच की.
बस बस. काय खरं नाही गड्या या माणसाचं.
मम्मीला असं वाटतंय का ना मला
आई शपथ, लागलं ना थोडं ना.
आ आ
चेष्टाच करता तुम्ही कुठल्या बी गोष्टीची. काय बावळा टाकत वागतं काय माहिती.
<laughs> पप्पा पल्ला निर्म्याचं पाणी झालं इकडं लाव.
घसरलं
गे लवकर चल ना का का
ती ती टाका इकडं रग आणि दुसरी धरू. ती टाका इथं.
तर हळून तरी करा. आता
चिवे इथं ह्याच्यावर पाणी घे. तुडव ही.
चाललंय.
थोडं फटा फटा फटा
चिवी देईल तुडून आता पॅन्टवर घेत नाही तर भिजल.
हे पाणी लाव तेवढं, ती दुसरी बी झाली.
हम्म.
थांबा जरा, थांबा.
कदम का उचल. आता हे नाही तुला उचल,
लय जड आहे बाबा इथं. अयो, आता काय करायचं?
हे गोदडी लय जड आहे, ब्लँकेट करायला लागेल.
आता उचलेल का तुला?
नाही.
मम्मी कशी नाही
हम्म.
आता काय करायचं?
थोडं वास
दमाने मी पाणी टाक.
ते जे चालले आपदा ते पाणी निसटलं चाललंय त्याचं.
वर धर की.
ह्याकडे बरं.
लई अवघड आहे. ए, चिवे पकड
धर.
स्वप्न आधी करत आपलं मगाशी बी
वर धरा.
निर्म्याचं पाणी आहे आणि फरशी आहे तिथं.
हम्म. घसारत निर्म्याचं पाणी असल्यामुळे
जाऊ दे चिवे.
लय पाणी विहिरीतच पाणी जातंय. पाणी कुठे जातंय? हा, आपलं पाणी काय वाया जात नाही. हो माय गॉड.
तिने आयडिया केली, ती पाण्यातच लावलं. आता अजून खाली जाणार ती भरल्या तर रगाला चढ असल्यामुळे हिला आधीच भीती वाटते धरून.
देवा,
चिवी गेली आता. अय, चिवी या खाली.
चिवी ना छेजो.
नाही ये ना.
नाचते की.
बाकी.
शांताबाई, चकरा न करा शांताबाई. नाचा नाचा नाचा.
नाचत तरी कशात त्या.
चिवी, चिवी, तू पांघरते ना माझ्या हिरत?
नाही, मम्मीची तोपती छोटी तिने पेशलच ठेवली आहे.
कुठे ती माहिती मला चिवीची या, पण ही तर वरल्या पांघरताना पण तुम्ही
हा, ये पलीकडे ये.
हम्म.
काय वरलं पांघरताना
नाही, ही पांघरतच नाही, ते दुसऱ्या पांघरत.
मग इतकी मळली कसं काय असं बघ.
अगं धुलीच नाही तिला आणल्यापासून.
ओ हॅलो मॅडम, थोडं लाग.
तिकडे मळच आहे दुसऱ्या ह्याचा.
ही मावशी ना किडकं चढतं. किडकं.
आता ही धुवायची.
केलं. थांब, खाली घालू दे की, खाली घालू दे की, खाली घाल.
आणि इकडं, आणि इकडं.
हम्म.
अरे मावशी, जास्त वर घे.
नाचा.
चल पिवे, चल, चल.
तुम्ही म्हणता आम्ही पाणी नसतो, पण ह्या पाणी आमच्या विहिरी शेजारी तळ तळ्यात पाणी जातं आणि ते पाणी हाय असं नंतर पाझरून विहिरीत येतं. हे पाणी काय वायाला नाही.
हम्म.
हा
हम्म.
पाऊस
हा पाऊस चालू आहे, विहिरी टाच भरल्यात आमच्या.
हो,
पाऊस
खालची पण टाच भरली आणि वरची आर हाय अर्धी.
थांब किती आहे, थांब की, थांब की, थांब की.
चला इकडे.
हम्म. ह्या झाल्या दोन दोन. तर ह्या दोन.
बघ इथं जमिनीत पाणी.
ह्याच्यावर नाही नाही पाणी होतं का?
काय
आजी हाक मारते आणि तिला हाक मारलेली ऐकू येत नाही.
आधी बघा.
चिवळी उड्या मारते.
बस बस.
मम्मीला वाटतंय ओलं होऊ नाही.
बोललं नाही बाय, बोलायचा नाही का प्रश्न आला, सगळं पाणी मारून धुईते.
चला माता.
ढगातच टाकताय बाबा तुम्ही.
हा
बाजूला घेऊन त्यातच ढगात.
काय नाही तर चाललंय आमचं धुईचं गोदड्या. काय म्हणते मम्मी?
काय म्हणू आता, झाला शेवट म्हणायचं.
हो,
उरकायचं सगळं, परत पोळ्या हे करायच्या.
ते जात.
आज बैल पोळा आहे. सगळ्यांना बैल पोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा, आमच्या टीव्हीची वाटा.
चाललंय. काय नाही तर बाय सगळ्यांना.
इतकं नसतं सोडायचं, तुम्ही मला बोलून घेता तिकडं.
मम्मीच
हा. बाई, कसलं खूप बसवड्या तुला काय नाही.
जर मग
शिस्त तर करू नका. बस.
मावशी आपण
चल इकडे.
अजून एक राहिली
अगे बाळा, त्यात कशाला एक तर बोलतोय अजून.
शेवटची माझी.
मावशी आता पडलं का?
अगं तिकडं तिकडं रांग.
बाकी
<laughs>
पाण्याचं वर घ्या.
तेरी चाहतों ने. चला घ्या.
हम्म.
आता डोकं पण नाही आता.
काय करायचं घेऊन
चल बघ.
ऊन पडलं.
चल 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 का वाडा वरती लाल घे. नका चल.
मांडी घालून बसला.
बसंती नाच नाच, बसंती को नाचना पड़ेगा.
नाचो बसंती, नाचो नाचो बसंती.
जल्दी नाच बसंती, इन सब इंसानों के सामने नाच. अरे उधर नाच ना.
आता कस
हाँ नाच नाच बसंती नाच. ख ख पाणी होत.
पाणी भरले होती तर उचलायचीच नाही.
ऐक.
तुला पण वाटलं वॉटर टँकला गेलं सर.
अगं ही तर उचलायला जोडीला.
वड पडायचं.
नाचाय जातच आता.
अगं पडेल वड, तुला सांगतो कसं धुवायचं.
ते वेंदा जातोय तिकडच परत.
तुला सांगतो की जाऊ दे की पडेल वड वड पडेल वड
हा
जा की पडेल.
पडेल कुठं घरात जाऊ का?
धर पदूर धर, पदूर धर किती.
अगं पदर धरती बांधती.
हा धर की तू त्या पायाला पदूर धर म्हणा असं धर गडी घाल घाल गडी वड वड दुसरा कोपरा वड तुला शिकवतो वड वड.
राहू द्या.
चल आणखी गडी घाल चल घाल घे.
आता काय गडी घालायची.
चल आणखी गडी घाल चल. हा तुला शिकवतो गोधड धुया. नाही नाही येतो धर चल त्या पडेल झालाय मग निघला सगळं. चल शिव्या रग वड
ह्या पण तसंच करायचं आता.
पडेल कुठं आता.
गंग झाला. अनुवास कर की किती व्हिडिओ काढतील का तू काय का.
नाही थांबा.
बापूंना पाण्याची काय.
करायची कुणाची?
की तुला कुठं न्यावं का नाही झालं.
नाही मला काय झालं.
तर कुठं नेलंय तर
आता माझा हात पायाचं हे झालं.
मध्ये मध्ये कशाला करते?
मध्ये मध्ये
अरे देवा देवा देवा.
माझे पैसे पण बाय.
लहानपणीची आठवण आली काय तुम्हाला?
तुला आठवण आली?
लहानपणीची लहानपणी तर तुझा पप्पा आणि काका भितड सारवायची.
हो.
गिटार सारवायची.
आज बी सांगते भितड सारवायची.
अरे भास्कर भास्कर गेला का गेला का अश्विनीला तू घायला का? चल
आपणला कामावर जायचंय, लवकर उरक ना.
सारखे कपडे वापरायला.
मग काय तर सकाळ
पप्पाला रोजच काम आहे. पप्पाला कधी सुट्टी आहे?
नाच नाच बसंती, चल नाच
नाचवा बसंती. तुला नाही म्हणलं ते.
नाच बसंती नाच, मेरे सामने नाच, खुल के नाच.
बस की आता.
बापूंनी केली वाटतं पण
नाही गेलं.
नाही, बंद नाही केली ती.
नाच नाच जोरात जोरात नाच.
भिजवायचं बापा. बस बस.
पिचकी बाईक इसलिए.
जी पडेल गेलं
टेम्पो कशाला आला आता? काय असं?
फरशी स्वच्छ झाली की.
हम्म.
तेरी चाहतों ने क्या गम दिया.
फरशी बसता का आता?
वर तिकडे चल नाच. चला ना भास्कर नाचा ये चल चल.
हं, पाय पुसणी धुईचं चाललंय. तिला मग निरमा लावलं.
मी काय काम वालाय का
मग काय करताय तुम्ही?
बघा ना मग असं दुसरं
हं.
तुझ्या उडवू नका आता वर.
तुम्हाला का दुसरीच माहिती नाही.
हो चाललंय तर हो का आयडिया करून सगळं गोदड्या धुईला टाकल्या सगळ्या रगा.
अरे पाय माझं पाय
जाऊ दे आता पाणी. धुतात आहे पप्पा.
चला पाणी घ्यायचं. हा कोण लावतंय? हा ना, नेणं चल पाणी लावायचं.
लावणार नाही.
तुम्हाला शिकवतो तुम्ही. बघ आता मग बघ नेली आणि असं धुत्यात ग.
ते चिवे कशाला खडं करते या?
वास सुटला पाहिजे ह्याचा सुगंध.
हम्म.
अश्विनी किती दिवस धुली नव्हती ग?
धुलीच नव्हती आणल्यापासून.
हा एकदा धुतली होती, एकदा पण नसेल धुतली तुला.
<laughs>
घरात काय एवढी माणसं घाण आहेत का घाण करायला?
चाललंय चेष्टा. काय घेऊन आली ही?
ए ते द्या इथं, इथं टाका खाली.
झालंय का हो तुमचं?
चालेल.
झालंय का? अश्विनी धर ग.
ए बाई नीट जाते नाही तर पुढची तू घसरशील नंतर टीव्ही पुढे.
मी नाही जाणार, धर जा.
आमचा तेवढा टीव्ही लय जड होत होता होय, लगे घेऊन आलाय.
गबाळ बाहेर काढले ते घरातले. पडलं काय झालं वैताग डिस्प्ले गेला.
पडलं काय झालं त्याचं स्टँड रिमोट बिमोट आहे का?
आधीच आमच्या याचा गेलाय आणि तुमच्या. चला सगळं रिमोट असेल मग.
जोडून टाका इथं भिंतीला.
संध्याकाळी आला जोर.
जड.
त्याचं स्टँड हे हुडकून आणायचं, अडवलं घरात आणू.
हो.
टीव्हीचं सगळं सामान हुडकून
हम्म हम्म.
कोणत्या घरात आहे?
इकडच्या अलीकडच्या त्या तुमच्या
मला वाटलं जुन्या घरी जायचं हुडकायला.
झालं.
जुन्या घराने झाली दोन धुलीचा सारखं घसरून पड.
हो.
काय सांगेल काय राहिलं तुझं?
आता घरात धुतलं इथं. सगळं आले.
पप्पाला आज कामालाच लावलंय चांगलं. मग काय
अगं नको उचलू.
ती भिजवू नको नाही ती वाळत नाही परत.
उई, मुंग्या.
हे अश्विनी नाही ना.
त्यांचं जीवन खराब करते. बाई चमत्कार. काय नाही तर चाललंय साफसफाई घराची.
माझी
आम्ही पण लागतो मदत कर.
किचन मध्ये जाईल.
नाही तर बाय सगळ्यांना.
हे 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 नाही उड.
चिवड तो पुढचंच वरती नुसतं तू थांब.
पप्पा काय चाललंय?
काय चाललंय?
घर धुईचं.
हा चल नाही.
आणि तर तुमची पण दे.
पाणी पाणी खेळायचं चाललंय सगळं.
आतमध्ये दाखव की पप्पांनाच काय दाखवायचं.
इथे चालले.
किचन मध्ये
हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे? झाल्या हे गोदड्या धुवून, पप्पा उरकून गेलं कामा, तर मम्मीचं घर धुवायचं चाललंय.
हीच राहिली बघ आता एवढी.
हम्म एकच राहिले. ह्या रूम मधलं सगळं सामान वरती नेलं.
खाली वर खाली वर सारखं चालू आहे.
हम्म
आता कलर द्यायच्या टायमाला परत सगळं काढावं लागेल.
हो, अजून दोन महिन्यांनी द्यायचा कलर.
हा
थोडं वार काय म्हणती?
झालं आता बघ, आज लास्ट म्हणायचं, सगळं काम होईल.
हो हो की.
हा बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ ते सांगा.
कशा? हो, Bye bye.
Bye bye.
लय मोठा व्हिडिओ झाला आता.